गुगलला जाऊन आपल्याला Xampp download search करायचं आहे. जी तुम्हाला पहिली लिंक मिळेल apachefriends.org, त्यावरती तुम्हाला क्लिक करता येईल. त्यातील जे लेटेस्ट व्हर्जन आहे ते आपण डाउनलोड करणार आहोत विंडोजचं. आपोआप डाउनलोड सुरू होईल, थोडंसं वेट करा. इथं बघा डाउनलोड सुरू झालं. 150 MBचे सॉफ्टवेअर आहे. तर आपण ते पूर्ण डाउनलोड करू आणि मग कसं इन्स्टॉलेशन करायचं ते समजावून घेऊ. Xampp install झालेलं आहे. आपण त्याला राईट क्लिक करून मी काय करतो, फक्त रन करतो किंवा डबल क्लिक करा, ते इन्स्टॉल होऊन जाईल. रन. तो UAC विचारतो, UAC control नेहमी नेव्हर नोटिफाय ठेवायचा. Welcome, next करा. इथं बाय डिफॉल्ट त्याने अपाचे आणि MySQL निवडलेलं आहे. मला हे बाकीचे तुम्ही घेतले नाही घेतले चालणार आहे. तर मी काय करतो, हे बाकीचे अनचेक करतो किंवा ठेवलं तरी चालणार आहे, सगळं ठेवलं तरी चालणार आहे, काय बिघडणार नाही. तर मला PHP MyAdmin, MySQL आणि अपाचे हे तीन घटक लागणार आहेत. PHP MyAdmin, MySQL आणि अपाचे हे तीनच घटक लागणार आहेत. C फोल्डरवरती इन्स्टॉल होते, तिथंच होऊ द्या. बाकी काही चेंजेस करत नाही मी, फक्त एंटर एंटर करत चाललो आहे. सर्व फाईल्स इन्स्टॉल झालेले आहेत, इन्स्टॉल होत आहेत. वेट करूया, ओके करूया. अलाव ॲक्सेस केला सर्व्हर म्हणून सर्व PCला आपण ॲक्सेस दिलेला आहे. सॉफ्टवेअर इन्स्टॉल झाल्यानंतर तो विचारेल तुम्हाला कंट्रोल पॅनल चालू करू का, तुम्ही ओके करू शकता किंवा मी इथं अनचेक करतो आणि इथं फिनिश करतो. आता कंट्रोल पॅनल मला सुरू करायचं आहे, तर इथं स्टार्ट बटनवरती क्लिक करून तुम्ही इथं सर्च करा, तुम्हाला आता कंट्रोल पॅनल इझिली मिळेल. किंवा तुम्ही C ड्राईव्हवरती सुद्धा इथं कंट्रोल पॅनल सर्च करू शकाल. बघा इथं झॅम्पमध्ये इथं सुद्धा कंट्रोल पॅनल तुम्हाला मिळेल. पॅनल आहे, इथं कंट्रोल पॅनल दिसतोय, ह्याच्यावरती क्लिक करून ओपन करता येईल. तर ही विंडो ओपन होईल. आता ही विंडो ओपन झाल्यानंतर आपल्याला काय काय पाहिजे, तर अपाचे पाहिजे आणि MySQL पाहिजे. हे दोन्ही मी स्टार्ट करणार आहे, स्टार्ट आणि स्टार्ट. तर इथं दोन्ही ग्रीन आलेले आहेत, इथं कुठली एरर आलेली नाही आहे. याचा अर्थ आता माझा सर्व्हर सुरू झालेला आहे आणि ह्या मशीनला मी आता कोणत्याही नेटवर्क मशीनमधून ॲक्सेस करू शकणार आहे. Xampp server आपला आता रेडी आहे.